महिला बाल रुग्णालयातील शौचालय सुरू करा अन्यथा आंदोलन सेनेच्या शुभम टेकाळे यांचा गांधी चमन इथं इशारा महिला बाल रुग्णालयात रुग्णांच्या नातेवाईकांसाठी नव्यानं बांधण्यात आलेली शौचालय सुरू करा अन्यथा आंदोलन करू असा इशारा आज दिनांक रविवारी रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास गांधी चमन इथं युवा सेनेच्या शुभम टेकाळे यांनी दिला शहरातील महिला घाटी रुग्णालय अत्यंत महत्वाचे मात्र शौचालयाअभावी त्यांचे हाल होतात अशा परिस्थितीत रुग्णांच्या नाशिक गैरसो रुग्णालयात नव्यानव शौचालय बांधण्यात आले आहेत मात्र काम पूर्ण होऊन देखील ते सुरू करण्यात आलेले नाही त्यामुळे तातडीनं ना हे शौचालय सुरू करावा अशी मागणी युवासेनेच्या वतीने करण्यात आली आहे ही शौचालय तातडीनं सुरू न झाल्यास युवासेनेच्या वतीनं आंदोलन केलं जाईल असा इशारा शुभम टे काणे यांनी दिलाय जालना शहरातील गांधी संमन येथील स्त्री रुग्णालय अत्यंत महत् आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं हॉस्पिटल जालना शहरामध्ये आहे या ठिकाणी हजारो रुग्ण या ठिकाणी उपचार घेत असतात या परिसरामध्ये रुग्णांसोबत रुग्ण आणि रुग्णांसोबत असणाऱ्या नातेवाईकांसाठी हे शौच लाखो रुपये खर्च करून शौचालय या ठिकाणी स्त्री आणि पुरुषांसाठी बांधलेले आहे परंतु नियोजनाअभावी आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे अद्याप तरी अद्यापपर्यंतही ही शौचालय चालू करण्यात आलेली नाहीत यामुळं रुग रुग्णालयातील रुग्ण व रुग्णाल रुग्णांसोबत असलेले नातेवाईक यांना प्रचंड या त्रासाला सामोरं जावं लागत आहे उघड्यावरती या ठिकाणी शौचास बसावं लागत आहे त्या अनुषंगानं प्रशासनाला मी या माध्यमातून विनंती करतो की तातडीनं लाखो रुपये खर्च करून बांधलेली संडास आणि ही शौचालय तातडीनं चालू करावीत अन्यथा आमच्या युवासेनेच्या वतीनं तीव्र आंदोलनाचा इशारा मी या ठिकाणी देत आहे शुभम टेकाळे